नमस्कार. पालीतील Nagarpanchayat मालमत्ता करवाढ जी झाली होती ती पालीतील लोकप्रतिनिधी आणि नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि प्रशासन यांनी तुर्तास स्थगित केलेली आहे. ही जी काही तुर्तास स्थगित नगरपंचायतची मालमत्ता करवाढ आहे ती केवळ केवळ आणि केवळ आपले जे पालीतील सुजाण नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या आंदोलनामुळे शक्य झालेली आहे. तर या पालीतील सुजाण नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांचे खूप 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 आभार, ज्यांच्यामुळे ही करवाढ स्थगित झालेली आहे. आणि हे जे आंदोलन आहे हे असंच चालू राहील जोपर्यंत पालीमध्ये विकास होत नाही तोपर्यंत आम्ही करवाढ लागू होऊन देणार नाही. जय हिंद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अवंतिका चंद्रकांत चिले या पाली सुधागड संघर्ष समितीची एक सदस्य आहे. आज आपल्याला इतक्या दिवसांनंतर पालीतील जी घरपट्टीची करवाढ होती त्याला एक छोटंसं यश मिळालेलं आहे. एक वर्ष स्थगिती मिळालेली आहे. तर सर्व समितीच्या सदस्यांचे आणि पालिकरांचे खूप खूप अभिनंदन. आणि नुसतंच करवाढ लागून काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे करवाढीच्या आधी तुम्ही विकास करा, नंतर करवाढ करा, असं माझं मत आहे. आणि हे आंदोलन असं शेवटपर्यंत चालू राहील. प्रत्येक अधिकाऱ्यांनी याचा विचार करावा व जास्तीत जास्त आमचा विचार करून आम्हाला यश द्यावा व आम्हाला न्याय मिळावा अशीच इच्छा आहे.
नमस्कार. तर आत्ता जी करवाढीबद्दल जो विषय झाला होता त्याचं सर्व श्रेय, सर्व यश हे फक्त पालीतल्या नागरिकांचं आहे आणि संघर्ष समिती जी आहे त्यांनी धरलेला जो पाठपुरावा होता आणि पालीतील नागरिकांचा रोष याच्यामुळेच ही करवाढ तुर्तास थांबवलेली आहे नगरपंचायतनी. आणि त्याच्यामुळेच आत्ता चालू वर्ष हे दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस इथपर्यंत जी करवाढ आत्ता त्यांनी थांबवलेली आहे याचं सर्व श्रेय आणि सर्व यश हे पालीतल्या नागरिकांचं आहे. तर सर्वांचे खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.
भक्तनिवास क्रमांक एकला आपण मिटिंग घेतली होती, त्यावेळेला नागरिकांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला होता आणि त्या प्रतिसादाला खूप नागरिक येऊन आपण असा विषय तिथे घेतला की ही जी काही करवाढ झालेली आहे ती नगरपंचायतच्या विशेष सभेमध्ये झालेली आहे आणि त्यांना तो अधिकार आहे की ती करवाढ कशी करायची, किती करायची. त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी मिटिंग घेतल्या आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला आपल्याला नोटीस पाठवली. आणि असं आपल्याला जेव्हा समजलं की ही करवाढ फक्त नगरसेवकच करू शकतात, तर मग आपण तेव्हा एक पत्र मुख्याधिकारी यांना पालीतल्या समस्या आणि तुम्ही करवाढ का करू नये या संदर्भात आपण ते कारण दिलं. त्याच्यानंतर नगरसेवकांना ही जी काही करवाढ आपल्या पा-, नगरपंचायतमध्ये होते ही करवाढ केवळ तुमच्या ठरावाने होणार आहे, ते अशी करवाढ रद्द करा, पहिले विकास करा, अशा संदर्भात आपण दोन निवेदनं दिली होती. आणि त्या संदर्भात वेळोवेळी आपण प्रत्येकाने भेटी घेतल्या.
आणि ह्या भेटीला आपण नागरिक म्हणून एकत्र आलो. तर सुरुवातीला आम्ही काही गोष्टी सांगतोय की नागरिक म्हणून आपण या गोष्टीला विरोध तर केलेलाच आहे, पण पाली सुधागड संघर्ष संस्था याचं मी काम सांगतो जरा. सुरुवातीला पाली सुधागड संघर्ष संस्था एक एक संघर्ष समाजसेवेसाठी हा ग्रुप तयार झाला साधारण दोन हजार अठरामध्ये. त्यावेळेला ग्रामपंचायत संपली होती आणि नगरपंचायतकडे वाटचाल सुरू होणार होती, पण दरम्यान इलेक्शन लागलं की ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं आणि मग ह्या एक समा एक संघर्ष समाजसेवेसाठी ह्यातलेच काही तरुण एकत्र आले आणि अपक्ष म्हणून त्यांनी ग्रामपंचायत स्थापन केली आणि कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार न करता त्यांनी ही एक संघर्ष समाजसेवेमधले जे तरुण आहेत त्यांनी अपक्ष म्हणून ग्रामपंचायतीचा कारभार चालून दाखवला. ते एक काम झालं. त्याच्यानंतर दुसरं काम झालं की आपण होळीमध्ये ज्या काही पोळ्या दान करतो होळीमध्ये त्या दहन होतात, तर अमित निंबाळकर, रुईकर, आणखी काही आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ती संकल्पना राबवली की होळी करा लहान आणि पोळी करा दान, हे सुद्धा काम संघर्ष संस्थेचं आहे. मग ते पूर्ण आपण इथं सगळ्या ठिकाणी होळीचा कार्यक्रम साजरा करत असतो, पण यातली जी काही रुईकर आहे, अमित निंबाळकर आहे, आणखी अमित गवळे आहे आणि बंटी पालकर आहे, ही लोक काय करतात, प्रत्येक होळीच्या ठिकाणी जातात, तिथल्या कार्यकर्त्यांना सांगतात की या ही पिशवी घ्या, या पिशवी तिथल्या होळ्या जमा पोळ्या जमा करा आणि आम्ही त्या पोळ्या गावोगावची गरीब लोक आहोत तिथे वाटतो. असा हा दुसरा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर गेल्या वर्षीच आम्ही दुसरा एक कार्यक्रम सुरू केलेला आहे. आपला जो सरसगड आहे त्या सरसगडाला प्रदक्षिणा घालायची. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असते एकोणीस फेब्रुवारीला, तर त्या दिवशी आम्ही गेल्या वर्षीपासून आपल्या सरसगड किल्ल्याला प्रदक्षिणा घालायची असा कार्यक्रम केला. सुरुवातीला वाटलं आम्हाला की एक दहा पंधरा जणांचा आम्हाला प्रतिसाद मिळेल, पण अगदी पुण्यापासून अलिबागपासून लोक आली या प्रदक्षिणेला उपस्थिती दाखवली आणि त्रेपन्न जणांची उपस्थिती ह्या प्रदक्षिणेला होती. खूप छान अशी प्रदक्षिणा झाली. त्या सगळ्या कामात आम्ही आधी एक दोन वेळा गेलो. आमच्या संघर्ष संस्थेचे जे काही कमिटी मेंबर आहेत त्यांनी आम्ही पूर्ण रस्ता तयार केला. मिलिंद गोळे आहे, दादू गोळे आहे, अमित निंबाळकर आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतची जी काही अपक्ष म्हणून स्थापना झाली त्याच्या आधी तलाव सुशोभीकरण केलं होतं. संघर्ष संस्थेच्याच माध्यमातून तलाव सुशोभीकरण केलं होतं मधल्या आळीचं. तर असं हे काम आहे, हे निस्वार्थी काम आहे पाली सुधागड संघर्ष संस्थेचं. आणि ह्याला जोड मिळाली ती कुठली पालीतल्या सुजाण नागरिकांची. जरी जरी आमचा नरेश शिंदे असेल संघर्ष संस्थेमध्ये, तर एक सुजाण नागरिक म्हणून गोविंद शिंदे आहेत, त्यांनी आम्हाला आपल्या करवाडीच्या वेळेला ते संजय काटकर, नथू काका सॉरी हनुमंत काका यांनी एकदम मोठा विरोध केला तिथे आणि तिथे आपली ही चळवळ उभी राहिली.
आणि ह्या चळवळीचाच एक आपल्याला परिणाम म्हणून काय झालं तर ही करवाढ इथल्या नगरसेवकांना मिटिंग घेऊन स्थगित करावी लागली. आणि ही जी काही करवाढ स्थगिती झालेली आहे एक वर्षासाठी झालेली आहे. एक वर्ष जरी कमी असला, एक वर्ष म्हणजे कुठला मार्च दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस, जरी एक वर्ष कमी असला तरी जो काही फरक येणार आहे आपल्याला तो चांगलाच आहे. आणि आता ते पुढील मिटिंग घेऊन असा निर्णय घेणार आहे की करवाढ ही आहे मार्च दोन हजार सव्वीस पासून ते लागू करणार आहे. पण ती लागू करण्यापूर्वी ते काय करतील, आपल्याशी एकदा बसतील, चर्चा करतील आणि त्याच्यानंतर ती करवाढ लागू करतील किंवा पुन्हा नागरिकांना नोटीस पाठवतील. तर आपल्याला आता पुन्हा एकदा जागरूक व्हायचं आहे. असं नाही की नोटीस येईल तेव्हा जागरूक होईल. आपण आपला एक प्लॅन ठरवूया, आपण पालीतले नागरिक म्हणून आपला प्लॅन ठरवू की आपल्याला काय परवडते आणि आपण करवाढ होऊ द्यायची की नाही. आधी विकास आणि नंतर करवाढ या विषयावर ठाम राहायचं की एक Nagarpanchayat आलेली आहे, ग्रामपंचायत ते Nagarpanchayat, तर ती जी करवाढ आहे ती होऊ द्यायची की नाही, की विकास झाल्यावर करवाढ होऊ द्यायची. हे दोन विषय आता आपल्याकडे आहेत. हे दोन विषय करताना जर करवाढ करायची असेल तर मग ती आपल्या चौकटीत बसवायची कशी बसवायची, यासाठी आपल्याला वेळोवेळी बसायला लागणार आहे, इथे उपस्थिती दाखवायला लागणार आहे. तर आज आपल्या पाली गावात सतरा वॉर्ड आहेत, त्या सतरा वॉर्डपैकी आपल्याला पाच पाच माणसं सोडा, दोन दोन माणसं जरी मिळाली तरी आपला हॉल भरेल आणि ती दोन माणसं त्या वॉर्डमध्ये तो निरोप पोहोचवतील, मिटिंगचा विषय समजवतील आणि मग आपल्या पाली सुधागड संघर्ष संस्थेचा आणि जे काही सुजाण नागरिक आहेत यांची जी मदत ती पूर्ण सगळीकडे पसरतील, पोहोचतील. तर आपला हा उद्देश आपल्याला साध्य करायचा आहे. या अनुषंगाने आपण थोड्याच दिवसात एक ही जी काही कोर कमिटी आहे, कृती समिती आपण म्हणतो त्याला, पाली सुधागड संघर्ष कृती समिती, याची एक कमिटी बनवायची आहे. आणि कमिटीत आपल्याला हेवेदावे ठेवायचे नाहीत, राजकारण आणायचं नाही, एक निस्वार्थ भावनेने सामाजिक कार्य करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला वाटचाल करायची. आता सगळ्यांनी ते समजून घेतलं पाहिजे की करवाढ हा एकच विषय नाही आहे की आपलं कुठेतरी खिशाला झळ बसते म्हणून आपण इथे येतोय करवाढी विरोधात. करवाढीसोबत आपले खूप प्रॉब्लेम आहेत पालीत आणि ते दरवर्षी होतच राहतात. रस्त्यांचे खड्डे, नळाला पाणी नाही येणं किंवा कमी प्रेशर असणं पाण्याला, किंवा आणखी असेच खूप काही भ्रष्टाचार दिसतो एखाद्या ठिकाणी की दहा लाखाचं काम दिसतंय आणि प्रत्यक्षात काम दोन लाखाचं झालेलं आहे. तर अशा ठिकाणी पण काही लोक पुढे यायची इच्छा असते, पण त्यांना असं वाटतं की आपल्याला पाठिंबा नाही आहे, आपल्यावर काहीतरी अन्याय होईल किंवा आपली बदनामी होईल. तर ह्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं आहे आणि यासाठी आपल्याला संघटित व्हायची गरज आहे. तर संघटित व्हायची हीच वेळ आहे. जसं करवाढीला विरोध केलेला आहे तसं आपण संघटित होऊन प्रत्येक गोष्टीला, आणि विषय कोण आणणार आहे, मी आहे, काका आहेत, आम्हीच विषय आणणार नाही, इथल्या प्रत्येकाने विषय आणला पाहिजे आणि त्या विषयाला अनुसरून मिटिंग लावली गेली पाहिजे.
तर ही तयारी आपण सगळ्यांनी करायची. तर असं आता आपल्या पाली सुधागड संघर्ष कृती समितीची वाटचाल असणार आहे. तर आता आपण हा विषय घेतलेला आहे, करवाढ जी काही स्थगित झालेली आहे. आता मूळ विषयाकडे येतो आपण. करवाढ जी काही स्थगित झालेली आहे त्याचं श्रेय फक्त आणि फक्त पाली सुधागड संघर्ष संस्था आणि जे सुजाण नागरिक इथे बसलेले आहेत आणि काही लोक आलेले नाही आहेत पण त्यांच्यामुळेच हे झालेलं आहे. हे गोष्ट ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आपण एकत्र झालोय, संघटित झालोय, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि जर आपण असा विरोध केला नसता तर त्यांनी स्पष्ट केलं होतं माझ्या एका मित्रांनी की तुम्ही चार लोकांनी जर विरोध केला नसता तर आम्ही ही करवाढ लागू केली असती. आपण त्यांना आणखी एक विनंती करू की तुम्ही बॅनर लावा, त्यासाठी आपल्या एक पाच दहा जणांना तिथे जावंच लागेल की नगरपंचायततर्फे बॅनर लावा आणि मार्च दोन हजार पंचवीस पासून जुन्या जी काही कर होता त्या पद्धतीने भरून घ्या, असं तुम्ही इथल्या नागरिकांना आवाहन करा.
माझं अभिनंदन. पुन्हा आपला एकजुटीचा आपला विजय झाला थोडक्यात.
हो हो.
तर अशीच आपली जी संस्था काम करणार आहे पुढे, यासाठी म्हणजे अजून जसं म्हटलं की वॉर्डमधनं दोन जण आपल्या जमवलीच पाहिजेत कंपल्सरी, म्हणजे मॉब दिसला बऱ्यापैकी तो. म्हणजे आता जी आपली दिसते हां, पण तो आज असं, पण तो झाला तर प्रेशर द्यायला अजून चांगला पडेल.
नाही होता मग बरोबर होता, पण आज कमी आहे.
आणि ही जी संस्था आहे म्हणजे जसं म्हणाला की हे एकच काम नाही, भरपूर अशी कामं आहेत. म्हणजे वेळोवेळी तुमची म्हणजे विहिरी साफसफाई करणं किंवा ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तसं अजून एक राहायला बघायचं की अजून एक आम्ही काम करतोय, म्हणजे संघ संस्था आता बिपिन गोळे आहे, केतन मस्के आहे, दत्ता सावंत आहे. आपण वणवे लागतात, ते वणवे लागू नयेत, म्हणजे वणवा आता लागल्यावरती त्रास होतो आम्हाला, म्हणजे आम्ही जातो हां, पण ते लागूच नाही म्हणून आम्ही काम करतो सध्या. आता आम्ही सध्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काय होतो, आम्ही रेषा काढतोय दहा पंधरा फुटाच्या. बऱ्याचशा आम्ही जवळजवळ एक शंभर दोनशे एक एकरचा एरिया आम्ही कव्हर केला ऑलरेडी, रेषा काढून, जाळेषा काढतोय आम्ही. म्हणजे वणवे लागले तर ते पुढे जाऊन ते थांबले पाहिजेत ते. आणि जनजागृती, आता तळेगाव त्या दिवशी आम्ही गेलो होतो, तळेगावात मी जाऊन आदिवासींना सांगितलं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी की हे आदिवासी कमी लावतात, इतर जे विकृती बऱ्यापैकी दुसरे आहेत, म्हणजे मुद्दाम सिगरेट टाकणे किंवा काय हा प्रकार त्यांच्याकडे कळला मुलांकडनं आम्हाला की जे शिकली मुलं तिथे आता म्हणजे आम्ही सहसा नाही लावत, कारण आम्हाला त्यातनं अर्निंग मिळत असतं काय नाही काय.
आदिवासी कमी आहे.
म्हणून आता आम्ही ते काम करतोय. तर आता आम्ही हा म्हणजे प्रायोगिक तत्वावरती आम्ही पहिले पट्टा घेतला आहे. त्यासाठी आम्ही सगुणाबाग येथे आम्ही चंद्रशेखर भडसावळे म्हणून त्यांचं खूप चांगलं काम मात्र्याच्या डोंगरावरती, त्यांनी मला डेमो दाखवला की तो डोंगर त्यांचा, त्यांनी ज्या रेषा काढली काम केलंय तो भाग आता आठ वर्ष जळतच नाही अजिबात. खालना प्रायव्हेट प्रॉपर्टीवरनं वणवा येतो, पण त्याने जे काम आहे त्या पुढे वणवा अजिबात येत नाही. त्यामुळे तिथली हिरवपणा खूप वाढला आहे, त्या बाजूच्या बोरला विहीर खूप चांगलं पाणी वाढलं आहे. आणि तो फरक दिसल्यामुळे आम्ही आता ॲक्च्युली वेळ संपली होती ॲक्च्युली आपली, पण आता रेषा काढून ते करतोय आणि पुढच्या वर्षी मग थोडं गवताचं औषध मारून वगैरे ते रेषा अजून चांगले होते, असं काम चालू आहे. त्यामुळे तुमचं कोणाला सहकार्य करत तर येऊन तुम्ही येऊ शकता. बाकी आम्ही चौघ पाच जातो आम्ही रोज संध्याकाळी एक शंभर दोनशे फूट आम्ही जाळतो, तेवढा पट्टा विझवतो आणि पुन्हा आम्ही खाली येतो.
पुढच्या वर्षी पण थोडं गवत मारून वगैरे त्या म्हणजे वणवे लागले तर होणार नुकसान टाळण्यासाठी आपण वणवे लागूच नाही म्हणून असा प्रयत्न आपला चालू सध्या. बाकी स- आपल्या संस्थेचं काम चा- चांगला चालू आहे. अजून जोडून घ्या, ज्यांना वेळ येते त्यांना अजून जोडलं तर अजून वावर चांगलंच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आता रस्त्यांची कामं ते चालू करतायत, पण ते चालू होत महिना जाईल, दोन महिने जातील, चार महिने जातील, पण आता सध्या परिस्थितीमध्ये काही मेजर इतकी खड्डे आहेत, इतका प्रचंड त्रास होतो, म्हणजे अपघात होतातच. आमचा बल्लाळेश्वराचा तो उतार बघितला, अक्षरशः मोठ्या मोठ्या म्हणजे गाडी दोन तीन जणांची होऊन मेंदूपर्यंत मार लागण्या इतपत घटना घडल्या. आणि आता ही तुमची शाळा झाली, शाळेच्या जवळ पण इतके दोन तीन मोठे खड्डे, तिकडनं गाडी आली तिकडनं गाडी नेण्याला जागाच नाही, तुम्ही बघितलं असाल तर. मग तात्पुरतं त्याच्यावर काही करता येईल का आपल्याला? म्हणजे ते त्यांचे रस्त्यांचं ते आम्ही दोन तीन जणांना सांगितलं, पण त्यांनी एकच उत्तर दिलं, वहिनी रस्ते होणार आहे, दोन महिने लागतील, चार महिने लागतील, असं करत करत आज त्या गोष्टीला सहा महिने झाले. मग तर तो त्रास आपण का सहन करायचा? मग तात्पुरते तुम्ही त्याच्यावर काहीतरी पर्याय तरी काढा. आता त्या देवळाजवळचा समजा भरलाय, कुंभाराळीच्या तिथे पण एक कॉर्नर होता, तो पण त्यांनी भरलाय, पण हे बाकीच्या गोष्टींकडे कोणी लक्षच देत नाही ना. मग इथे कुठेतरी आवाज एकानेच बोलून होत नाही. आता मी किती जणांना भेटते त्याचं उत्तर, सगळे नागरिक जात आहे, सगळ्यांना त्रास होतोय, पण बोलत कोणीच नाही. मग इथे कुठेतरी तात्पुरत्या स्वरूपात ते सगळे खड्डे मोठे जेवढे आहेत ना तेवढे सगळे भरण्यासाठी आपल्याकडनं काही होत असेल पैसे काढून ना तरी ते आपण करून दाखवायला काही हरकत नाही.
आपल्याकडे एक अर्ज देऊन
तुमचं तुम्ही आपण अर्ज दिले ना त्याच्यावर काम होत नाही, ते आपण स्वतः जाऊन जर होत असेल तर आपण तसं करूया, एवढंच सांगते.
हो, तेच करावं.
सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आपल्या लढ्याला काय म्हणणार, थोडंफार यश आलेलं आहे. पण एक माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की आपल्याला तर वर्षभर स्थगिती दिली आहे तर काय होतं, ठीक आहे आता झालंय ना, तर आता आपण हळूहळू शांत बसले, तर आपल्यात ना कम्युनिकेशन होणं खूप गरजेचं आहे. आता ठीक आहे स्थगिती दिली, वर्षभराने बघूया, तसं कोणीही करू नका. तुमच्या प्रत्येक समस्या आहेत नोट डाऊन करा. प्रत्येक आठवड्याला आपल्या वीकली इथे मिटिंग्स होतील, आयदर कुठे जिथे पॉसिबल आहे तिथे होतील. तुम्ही ग्रुपवरती कम्युनिकेशन करा. ग्रुपमधला नंबर एक्झिट न होता अजून ॲड झाले पाहिजेत आणि इथे मिटिंग न होता आपल्या लिमाय सभागृह घेता येईल इतके आपले मेंबर्स वाढले पाहिजेत. आणि प्रत्येकाने ओपनली बोला, कोणालाही घाबरू न घाबरू अजिबात नका. की जसं की त्या मॅडम म्हणाल्या की किंवा दादा मगाशी म्हणाले की आता मी बोललो तर मला कोणी काही आडकाठी केली किंवा त्रास दिला किंवा माझ्यापेक्षा मोठे अधिकारी आहेत, मी काय करू, अजिबात घाबरू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, वागण्याचा, काम करण्याचा, त्याचा तुम्ही योग्य तो उपयोग करून घ्या. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याला निवेदन निवेदनांवरती अजिबात थांबायचं नाहीये. आत्ताची गोष्ट मागच्या मीटिंगला कपिल दादांना मी बोलले की आपल्याला मोर्चा काढण्याची आपल्यावरती वेळ येणार आहे, अधिकारी कोणत्याही प्रकारची हालचाल करत नाहीयेत.
तोपर्यंतही तयारी होती, पण त्याआधी त्यांनी जी एम लावून आपल्याला आता एक वर्षभराची स्थगिती दिली आहे. म्हणजे थोडं पुश केल्यावरती त्यांनी ते पुढची ॲक्शन घेतलेली आहे.
हो.
त्याच्यामुळे याच्या पुढे काय समस्या येणार आहेत I don't know, we are don't know काय होणार आहे. प्रत्येक गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे. जसं मॅडम म्हटलं की रस्त्याची कामं आहेत, कोण म्हणेल आमच्याकडे काही दगड म्हणजे पॅरलल जे पाहिजे गटारावरती ते नाही आहे. आता मी येतानाच बघितलं गणपतीच्या मंदिराच्या इथे इतका मोठा खड्डा आहे की सगळ्या गाड्या डायरेक्ट अंगावर येतात. मी गाडी घेऊन कोपऱ्यात उभी होते, माझे वडीलही होते, आम्ही दोघंही गटारात गेलो असतो मगाशी. असं झालेलं. रस्त्याचाच नाही, पाण्याचा तर प्रश्न कित्येक वर्ष आहे. म्हणजे मला तरी असं बोलू नये, पण यांचं काम इतकं स्लो राहिलं ना तर माझी पुढची जनरेशन येईल तरी ते काय काम होणार नाहीये. आपल्याला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाहीये, आयदर आपल्याला कुठल्याही अधिकाऱ्याला उलट सुलट बोलायचं नाहीये, कोणाचे कुठे दागेबंदी असतील I don't know, पण आपण अधिकारींशी व्यवस्थित बोलून आपली कामं करून घेऊया. आक्रमक न होता झालं तर ठीक आहे, नाही तर आंदोलनाची प्रत्येकाने तयारी ठेवावी. आणि सगळ्यांचं खरंच खूप अभिनंदन. मेन म्हणजे कम्युनिकेशन ठेवा, घाबरू नका आणि आपले अजून मेंबर्स वाढतील याची प्रत्येकाने दक्षता घ्या आणि आपण खरंच खूप चांगलं काम करतोय. जसे की आता कपिल दादांसारखे अजून कपिल दादा प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावे आणि आपल्यासारखे इथले नागरिक अजून आपला ग्रुप जे आहे संघर्ष समिती ते अजून तिथे क्रिएट व्हावी अशी माझी तरी इच्छा आहे. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
म्हणजे अभिनंदन सगळ्यांचं आपण करतोय, पण मला असं वाटतंय की हा विषय थोडा पार्टली आपल्याकडे सक्सेसफुल झालेला आहे. कारण आपण खालापूरची बातमी बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी करवाढ थांबवली आहे, आपल्याकडे ती पुढे ढकलली आहे.
ठराव रद्द केला. रद्द केला.
आपल्याकडे आपण म्हणजे आपण पूर्ण सक्सेसफुल झालोय असं नाही म्हणता येणार. तर त्या विषयावर आपल्याला थोडंसं अजून आपल्याकडनं पण मार्ग काढायला लागेल, कारण
रद्द केला.
पुन्हा एकदा मी सगळ्यांना अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. पालीतले सुजाण नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या आंदोलनाला जे काही यश आलंय, पहिल्या टप्प्यातील यश आलंय, ते आपल्या तालुक्यातील पत्रकार, सर्वच पत्रकार, पण त्या सर्व पत्रकारांना ज्या बातम्या पोहोचवल्या त्या प्रथम गौसभाई यांनी त्या बातम्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याकडून त्या बातम्या सगळ्या पेपरमध्ये लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे सर्व जिल्ह्याला त्या आपल्या सर्व आंदोलनाची माहिती झाली आणि त्याची दखल कुठेतरी प्रशासनाने घेतलेली आहे, लोकप्रतिनिधींनी घेतलेली आहे. तर गौसभाईंचे खूप खूप आभार. आणि ही सभा संपली असं इथे जाहीर करतो. आपण.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.